नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जेव्हा हे जे काही उकडीचे मोदक आपल्या या कावेरीने बनवलेले असतात तेव्हा आता काका बोलतात की खरोखर आज तर इतका काही छान स्वयंपाक ह्या आपल्या कावेरीने बनवलेला आहे, खरोखर साक्षात लक्ष्मीनेच हा स्वयंपाक बनवला असल्याचा मला संकेत मिळाला आहे असं काका आता सर्वांसमोर बोलत असतात. आणि तेवढ्यामध्ये जे काही पाहुणे जेवण करण्यासाठी आलेले असतात ते सुद्धा तिथे समोर बसलेले असतात. आता सर्वजण कावेरीचं खूप कौतुक करत असतात. इकडे यशसुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. यमुना आणि पौर्णिमा ज्या असतात ह्या दोघी एकमेकींजवळ कुरबुर करू लागतात. तेवढ्यामध्ये इकडे ही यमुना बोलते की हे जे काही उकडीचे मोदक आहे हे खरोखर ह्या मुलीने बनवले असतील का, कारण काल मी तिला भगर मागितली तर तिने रवाच आणून दिला. तेवढ्यामध्ये इकडे हे जे काही पाहुणे असतात ते बोलतात की खरोखर काही तुम्ही हे पदार्थ बनवले आहेत ना त्यावरून खरोखर तुमचे प्रॉडक्ट किती चांगले असतील हे तुमच्या या स्वयंपाकावरून दिसतंय असं पण हे जे काही पाहुणे असतात ते आपल्या या सर्वांसमोर बोलत असतात. तेव्हा मात्र दोन जे पाहुणे असतात ते आता या कावेरीचं खूप कौतुक करत असतात आणि खरोखर तुम्ही हे जे काही प्रॉडक्ट बनवणार आहात त्याचं आम्हाला खरोखर खूप कौतुक आहे, उत्साह आहे असं पण हे पाहुणे आता ह्या आपल्या यशला सांगत असतात. त्यानंतर आता इकडे ही पाहुणे बोलतात की आम्हाला अजून एक एक मोदक द्या. तेवढ्यात आता इकडे सुलक्षणा ही विद्याला अजून एक एक गरम मोदक आणण्यासाठी सांगते तर विद्या हो असं बोलते. जवळ आता कावेरी खूप खुश होऊन या यशकडेच बघत राहते. पौर्णिमा काकू ज्या असतात त्या आता गुलाबाचं फूल जे असतात त्याची पाने तोडत असतात. तेवढ्यामध्ये आता गुलाब गुलाबाच्या फुलाला जे काही काटा असतो तो काटा ह्या पौर्णिमाच्या हाताला टोचतो. ती आई ग आई ग असं म्हणू लागते आणि बोलते की हल्ली माझ्या हाताला खूप काटे टोचतात. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की आता काय आयुष्यात फक्त काटेरी झाडच आहे. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलते की जोपर्यंत कावेरी नावाचं जे काही काटेरी झाड आपल्या घरात आहे तोपर्यंत असंच होत राहणार असं पण ही पौर्णिमा काकू यमुनाला सांगते. तेवढ्यात आता इकडे यमुना बोलते की काकू तू फक्त त्या कावेरीवर लक्ष असू दे, कारण त्या कावेरीच्या नादाला लागून आपली निशा जर अशी वागायला लागली ना आपल्या निशाचं लग्न होणं खूप अवघड आहे असं यमुना ही पौर्णिमा काकूंना सांगत असते. त्यानंतर इकडे पौर्णिमा काकू लगेच बोलतात की जा बाई, तू अजिबात तिला कमी समजू नकोस, कारण ती काही कमी बाई नाही आहे असं पौर्णिमा काकू या यमुनाला सांगतात आणि तिची बोलती बंद करतात. पुढे असं बघायला मिळतं की यश जो आहे यश आता या आपल्या कावेरीबरोबर जे काही उकडीचे मोदक बनवलेले असतात आणि दोघांची जी काही जवळीक निर्माण झालेली असते, कावेरीला जे काही आपण मोदक शिकवलेले असतात इकडे मार्केटमध्ये गेल्यानंतर कावेरी आणि त्याची जी काही एकांतात भेट झालेली असते हे सर्व आता या यशला दिसू लागतं, कारण यश आता कावेरीच्या प्रेमात पूर्णपणे पडलेला असतो, आकंठ बुडालेला असतो.
ज्यावेळेस आता कावेरी ही पाठीमागून येते, आपल्या यशच्या डोक्यामध्ये टोपी घालते. जी काही टोपी किचनमध्ये घालत असतात ती टोपी घालते आणि लगेच बोलते की आज यश धर्माधिकारी यांच्यासाठी स्पेशल टाळ्या. तेवढ्यामध्ये यश बोलतो की अहो एवढं मोठमोठ्याने कशाला आरडताय, ऐकतील सर्वे. तेवढ्यामध्ये यश बोलतो की अहो आज तुम्ही मला मदत जर केली नसती तर मला स्वयंपाकच बनवता नसता आला, खरोखर त्यामुळे मी तुमचं कौतुक करते, असं ही कावेरी आता यशला बोलत असते. तर यश बोलतो की हो का. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की अहो मला स्वयंपाकच करता येत नाही माहीत आहे का, तुमच्यामुळेच मला स्वयंपाक करता आलाय. तेवढ्यात आता यश जो आहे तो कावेरीला टाळी देण्यासाठी हात वर करतो. तर इकडे कावेरी आता इकडे यशकडे बघते. दुसरीकडे कोपऱ्यामध्ये बरणीमध्ये जे काही लाडू यशने ठेवलेले असतात त्याकडे आता कावेरीचं लक्ष जातं. कावेरी लगेच बोलते की तेथे काय आहे. तेवढ्यामध्ये आता कावेरी ती लाडूची बरणी जी आहे ती यशसमोर घेऊन येते आणि लगेच बोलते की अहो हा डबा तुम्ही सोफ्याच्या पाठीमागे का ठेवला, असं कावेरी यशला विचारते. तुम्हाला रात्रीची भूक लागते का म्हणून तुम्ही हे इथे लाडू आणून ठेवलेत का, असं कावेरी ही यशला विचारते. तर यश बोलतो की नाही नाही तसं काही नाही आहे, चुकून राहिले असतील माझ्याकडून हे लाडू, असं पण इकडे यश आता या कावेरीला बोलतो. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की एक मिनिट थांबा. लाडूची बरणी जी आहे ती कावेरी आपल्या हातात घेते. त्यानंतर आता कावेरी जो एक लाडू आहे तो आपल्या हातात घेते आणि बघू लागते. कारण आता हे जे काही लाडू असतात ते कावेरी आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते आणि बोलते की हे लाडू तर मी बनवले होते. तेवढ्यामध्ये इकडे आता कावेरी जी आहे ती बरणी लाडूची आपल्या हातामध्ये घेत बघत असताना तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की दाखवा इकडे ती बरणी, असं म्हणत आता ते लाडू जे आहे ते खाली पडतात. इकडे आता पुन्हा कावेरी तो लाडू आपल्या हातामध्ये उचलते आणि घेऊन बघू लागते. आता कावेरी तो लाडू आपल्या हातामध्ये घेते आणि या यशकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही कावेरी बोलते की म्हणजे हे नैवेद्याचे जे काही लाडू आहे ते तुम्ही बनवले होते का, असं पण कावेरी ही यशला बोलते. तर यश हो असं बोलतो. नंतर इकडे आता ही कावेरी या यशला बोलते की खरोखर तुम्ही न सांगता माझी जी काही मदत करताना त्यामुळे मला तुमचं खूप कौतुक वाटतं, असं पण ही कावेरी आता यशला बोलत असते आणि यश आता या कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे कावेरी ही यशला बोलते की खरोखर तुम्ही खूप छान स्वयंपाक करताय, मन लावून करता आणि हेच मला खूप तुमचं कौतुक वाटतंय, असं पण ही कावेरी यशला बोलत असते. घरचे जे काही नियम आहेत, बंधनं आहेत आणि स्पेशल केस म्हणून तुम्ही मला थोडंसं कन्व्हिन्स करा ना आणि तुम्ही सेफ बना ना, असं जेव्हा ही कावेरी आता यशला बोलत असते तेव्हा मात्र इकडे यशला आता उदय बोललेले सर्व क्षण आठवत असतात. उदयसुद्धा आपल्याला असंच बोललेला असतो की तू खरोखर सेफ बनला पाहिजे रे, असं या उदयचं बोलणं आता यशला आठवतं आणि यश बोलतो की उदय दादासुद्धा मला असंच बोलला होता. त्यावेळेस इकडे आता निशा जी निशा जी आहे ती यशला यश यश असा आवाज देते. तेव्हा मात्र यश पटकन इकडे रूममध्ये असतो. तर निशा आता पटकन तिथे येते आणि यशला बोलते की खरोखर तुम्ही दोघे बरोबर भेटले, मला खूप आनंद झाला.
मला आता गायनाच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, त्यासाठी मी तयारी सुरू केलेली आहे असं जेव्हा निशा आता ह्या आपल्या यशला बोलत असते तर कावेरी आणि यश दोघेही तितकेच खुश होतात आणि ह्या निशाला बोलतात की काय बोलतेस निशा तू हे, तू तर आम्हाला खूप मोठी गुड न्यूज दिली. तर निशा हो असं बोलते. आता दोघेही खूप खुश होतात. दुसरीकडे इकडे काका जे असतात ते आपल्या पायांचा व्यायाम करत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी ही काकांना बोलते की खरोखर तुम्ही ही रोज जी काही एक्सरसाइज करताना खरोखर खूप छान आहे, मला खूप आवडतं, परंतु तुम्ही चालण्यासाठी थोडासा व्यायाम करायला हवा असं पण इकडे ही आपली कावेरी काकांना बोलते. त्यावेळेस इकडे काका बोलतात की संदीप आणि यश जर असेल ते मला शक्य होतं, मी एकटा जर गेलो आणि कुठे जर धडपडून पडलो तर मला टेन्शन येतं, त्यामुळे मी नाही जात कुठे बाहेर असं काका हे कावेरीला सांगत असतात. तर कावेरी बोलते की आज मीच येते तुमच्याबरोबर काका, मी तुम्हाला कंपनी देते असं कावेरी ही या काकांना बोलत असते. तर काका बोलतात की चिकू कुठं आहे, चिकू झोपला का? तर इकडे कावेरी बोलते की अर्धा तास चिकू उठत नाही आहे, आपण जाऊयात आणि पटकन जाऊन येऊयात असं पण इकडे कावेरी ह्या काकांना बोलते आणि लगेच काकांची काठी हातामध्ये देते आणि कावेरी व काका हे दोघे एक्सरसाइज करण्यासाठी इकडे बाहेर येतात. कावेरीने काकांचा हात धरलेला असतो आणि काका आता तेथून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये आता कावेरी आणि काका दोघेही तेथून बरोबर चाललेले असतात आणि ते एक्सरसाइज करत असतात. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा जी आहे ती देवी मातेचं दर्शन घेते आणि ह्या आपल्या यशला सांगते की खरोखर निशाच्या आयुष्यातील खूप मोठा एव महत्त्वाचा क्षण आहे आणि मला खूप पटलंय निशाचं असं पण इकडे ही सुलक्षणा यशला बोलत असते. आणि यश बाळा, माझं थोडंसं मार्केटमध्ये काम आहे, मला सोडशील का असंही सुलक्षणा यशला बोलते. तर यश बोलतो की काही हरकत नाही, चल आई. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली यामिनी आहे ती बोलते की आज मला शॉपिंगला जायचं आहे खूप दिवसांमधून. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की चल तुला काय शॉपिंग करायची ती. तेवढ्यामध्ये यश आपल्या आईला बोलतो की बाबा कुठे आहे, बाबा दिसले नाही. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की म्हणजे घरात नाही आहे का बाबा असं पण इकडे सुलक्षणा ही जेव्हा या यशला विचारते तर यामिनी बोलते की मला पण नाही दिसले बाबा घरामध्ये. आता इकडे ही आपली कावेरी आणि काका हे एक्सरसाइजसाठी जे काही बाहेर गेलेले असतात तेव्हा मात्र हे कुणालाच घरात माहीत नसतं. एक्सरसाइज करून इकडे रोडने चाललेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता ही कावेरी जी आहे ती काकांना बोलते की काका तुम्हाला थांबायचं आहे का? तेवढ्यामध्ये काका बोलतात की हो, आज खूप वेळ चाललो ना मी, त्यामुळे मला थोडासा त्रास होतोय. तर काका आता तिथे जवळ बसून घेतात आणि कावेरी ही काकांना बोलते की बरं ठीक आहे, बसा इथे शांत, तुम्ही आराम करा थोडा वेळ, मी पाणी घेऊन येते तुमच्यासाठी असं म्हणत कावेरी आता पाणी आणण्यासाठी इकडे साईडला येते आणि काकासमोर बसलेले असतात. ह्या काकांना इतका काही खोकला येत असतो आणि काकांना काही सुचत नसतं. आता काका हे उठतात आणि हळूहळू पुन्हा कावेरीच्या पाठीमागे जाऊ लागतात.
मध्ये आता दुसरा एक मोटरसायकलवाला व्यक्ती जो आहे तो ह्या काकांना थोडंसं धक्का देतो. तेवढ्यात मंदार तिथे आता येतो आणि या काकांना सावरतो. तेवढ्यामध्ये आता काकांनाचा हात आता हा मंदार पकडतो आणि त्या व्यक्तीला बोलतो की काय रे, नीट चालता येत नाही का? त्या काकांना बोलतो की चला मी तुम्हाला घरी सोडतो, कुठे आहे तुमचं घर? तर आता इकडे हे जे काही काका असतात ते बोलतात की माझी सूनबाई बरोबर आलेली आहे, ती पाणी आणण्यासाठी गेली, असं पण काका म्हणत असतात. आणि त्याच वेळेस इकडे मंदार लगेच बोलतो की अहो कुठे आहे तुमची सूनबाई, मी तुम्हाला घरी सोडतो चला, असं म्हणत आता मंदार या काकांना इकडे गाडीमध्ये बसवतो. तर हा गाडीमध्ये बसवतो आणि इकडे स्वतः ड्रायव्हर साईडला बसतो. मंदार आता काकांना विचारतो की दुखतंय का तुमचं? तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की नाही, थोडं बरं आहे. तेवढ्यामध्ये इकडे मंदार लगेच बोलतो की मी स्वतःला खूप नशीबवान समजतो, तुमच्यासाठी काहीतरी करता आलं मला, असं पण इकडे मंदार आता या काकांना बोलतो. मला तुम्हाला बघून माझ्या बाबांचीच आठवण आली, ते सुद्धा अगदी तुमच्यासारखे होते, असं पण मंदार आता या काकांना बोलत असतो. तर काका बोलतात की खरोखर दुसऱ्याच्या मदतीसाठी धावून येणं म्हणजे हा एक माणुसकी धर्म आहे, असं पण काका हे म्हणत असतात. इकडे आता काका बोलतात की मी तुझ्याशी खूप गप्पा मारतोय, परंतु तुझं नाव नाही विचारलं मी काय आहे. तेवढ्यामध्ये आता हा मंदार बोलतो की माझं नाव आहे मकरंद. तर आता काका बोलतात की किती सुंदर नाव आहे तुझं मकरंद. आता ही जी काही कावेरी आहे ती पाणी घेऊन येते आणि लगेच बोलते की नेमकं बाबा कुठे गेले. त्यानंतर आता इकडे ही कावेरी जी आहे ती खूप काही या कावेरी बाबांचा शोध घेत असते, परंतु तिला कुठेच बाबा तिथे दिसत नसतात. आता ही कावेरी खूप काही बाबा नेमकं कुठे गेले आहे ते बघत असते आणि तेवढ्यामध्ये आता इकडे यशच्या मोबाईलवरती कॉल येतो. यश कॉल उचलतो आणि साईडला येतो. तेवढ्यामध्ये कावेरी ही यशला बोलते की बाबा सापडत नाही, तुम्ही प्लीज पटकन इकडे या. तेवढ्यामध्ये यश बोलतो की सापडत नाही म्हणजे नेमकं कुठे आहात तुम्ही? तर इकडे कावेरी आता सर्व घडलेला प्रकार सांगते आणि यश खूप घाबरतो. इकडे सुलक्षणासुद्धा साईडला उभी असते. बोलतो की तुम्ही तिथेच थांबा, मी पटकन येतो. तर सुलक्षणा या यशला विचारते की काय रे, कुणाचा कॉल होता? तेवढ्यामध्ये आता यश घडलेला प्रकार सांगतो आणि पटकन बाहेर बाबांचा शोध घेण्यासाठी निघतो. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा जी आहे ती पण थोडीशी टेन्शनमध्ये येते. यमुना तिच्या जवळ जाते. यमुना बोलते की मा टेन्शन घेऊ नको तू कसलंच. कावेरीने सांगितलेल्या ठिकाणी हा यश पोहोचतो आणि कावेरीला विचारतो की बाबा सापडले का? तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की त्यांना पाणी हवं होतं म्हणून मी पाणी आणण्यासाठी आले होते आणि तेवढ्यात बाबा गायब झाले, असं पण इकडे ही कावेरी यशला सांगत असते. दुसरीकडे आता जी काही सुलक्षणा आहे ती देवी मातेसमोर जाते आणि यांना लवकरात लवकर घरी आण अशी प्रार्थना अगदी मनापासून करत असते. त्यानंतर यमुना पण तिथे जवळ असते. आहे यमुना ही या सुलक्षणाला सांगते की त्या मुलीला काय गरज होती तिकडे घेऊन जायची, ती फक्त बाबांसमोर गोडगोड बोलते.
आणि बाबा तिला गरीब गाय समजून तिचं सर्व काही ऐकतात असं पण यमुना आता सुलक्षणाचे कान भरत असते. तेव्हा सुलक्षणा ही यमुनाकडे बघत राहते. यमुना बोलते की माझ्या बाबांना सुखरूप घरी येऊ दे देवी माते, त्यांना काहीच होऊन देऊ नको. दुसरीकडे मंदार जो आहे, मंदार आता इकडे या बाबांचा हात धरून त्यांना इकडे घरात घेऊन आलेला असतो आणि तो हळूहळू सर्वत्र बघत असतो. इकडे आता हा मंदार जो आहे तो इकडे घरात आल्यानंतर सर्वत्र बघत असतो आणि आता नेमकं ही कावेरी कुठे दिसते की काय ते सुद्धा बघत असतो. वहिनी ज्या असतात त्या आता ह्या मंदारकडे बघतात आणि लगेच मंदारकडे धावत पळत येतात आणि बोलतात की अहो बाबा तुम्ही का आणि कुठे होतात असंही यामिनी आणि इकडे सुलक्षणा या आपल्या बाबांना विचारतात. तेवढ्यामध्ये आता मंदार ह्या बाबांना घेऊन घरामध्ये येतो. सुलक्षणा ही बाबांना सावकाश या बसा असं बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता बाबा खाली बसतात आणि पाणी पितात. त्यानंतर सर्वजण घरातील तेथेच असतात. त्यानंतर बाबा सांगतात की मी आणि कावेरी बाहेर गेलो होतो, परंतु कावेरी माझ्यासाठी पाणी आणायला गेली असं पण इकडे हे बाबा आता घरी सर्व काही घडलेला प्रकार सांगत असतात. आणि हा मुलगा तिथे आला आणि माझा अपघात होत असताना त्यानेच मला वाचवलं असं पण इकडे मंदारकडे बोट करत आता इकडे हे बाबा सांगत असतात आणि हे सर्व आता घरातील मंडळी ऐकत असतात. मंदार लगेच आपल्या मनाशी बोलतो की मला फक्त यांचा विश्वास मिळवायचा होता आणि आता तरी कुठे सुरुवात झालेली आहे असं पण हा मंदार आपल्या मनाशी बोलतो. मंदार तिथून गेलेला असतो. इकडे ह्या मंदारच्या गाडीची चावी जी आहे ती इकडे घरात विसरून राहिलेली असते. कावेरी ती चावी उचलते. त्या किचनच्या नावावर यम असं नाव असतं. तेव्हा कावेरी आता बाबांना विचारते की ही कुणाची चावी आहे. तेव्हा आता बाबा सांगतात की मला जो मुलगा सोडवायला आला होता ना त्याच्या गाडीची ही चावी आहे. आता तर इकडे मंदार जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो की मी आता सोडणार नाही सहजासहजी त्या कावेरीला, नाही तिला मी माझ्या तावडीत अडकवलं तर नावाचा मंदार नाही असा हा मंदार आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.